तर नमस्कार मित्रांनो, मी आणि उमेश निघालो बारामतीला. दुर्गवेडे बारामतीकर यांनी छोटासा कार्यक्रम घेतलेला आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला त्या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे. बारामतीमध्ये पोहोचलो तर सुहास सर वाटेमध्येच होते, त्यांनी आमचा सत्कार केला. ज्येष्ठ नागरिक संघ बारामती या ठिकाणी पोहोचल्यानंतर सर्व विविध क्षेत्रातील काम करणारे मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि जे असणारे सूत्रसंचालन करणारे दादाने सर्व माहिती सांगितली कार्यक्रमाच्या स्वरूपाची. नंतर एक छोटीशी दिदीने, काय सांगू मित्रांनो, असे भाषण करत होते ना चिमणीसारखी. मग तिचं भाषण झालं आणि प्रमुख पाहुण्यांचं सत्कार समारंभाला सुरुवात झाली. आता विविध क्षेत्रामध्ये कोणी शैक्षणिक, क्रीडा, कला, सांस्कृतिक आणि गडकिल्ल्यांवरती आवड असणाऱ्या प्रत्येकाचा सत्कार करायचा सुरुवात झाली. मग नंतर काय, तुमच्या भावाचं नाव पुकारलं, सर्वत्र टाळ्या वाजवायला सुरुवात झाली. भाऊ तुमचा केदारनाथला चालत गेला होता ना, म्हणून बारामती तालुक्यातून आजपर्यंत एवढ्या लांब चालत जाणारा हा पहिलाच व्यक्ती म्हणून मला त्यांनी संबोधित केलं. नंतर सुहासदादांच्या माध्यमातून दुर्गवेडे बारामतीकर या ठिकाणी सत्कार करण्यासाठी बोलवलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि मा जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज राजे यांचा प्रतिमा मला देऊन सन्मानित करण्यात आलं. हे तुम्ही पाहताय, हेच ती प्रतिमा दुर्गवेडे बारामतीकर. एका दिदीने तिचा अनुभव सांगितला. नंतर त्यांची सुहासदादाची मम्मीने देखील एक छोटंसं गाणं महाराजांवरती बोललं. हर हर महादेव. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा.